श्री विठ्ठल रखुमाई महादेव संस्थानच्या वतीनं आषाढी एकादशी उत्साहात साजरी. बोरगाव येथील श्री विठ्ठल रखुमाई महादेव संस्थानच्या वतीनं आषाढी एकादशीचा उत्सव भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आषाढी एकादशीच्या निमित्तानं सकाळी विठोबा रखुमाईच्या मूर्तींना अभिषेक व पूजन करण्यात आले. त्यानंतर हरिभक्त परायण उमेश महाराज साबळे डोंगरगाव, लक्ष्मणदास पुरी महाराज आणि विष्णू महाराज तेलंगणा यांचं कीर्तनाचे कार्यक्रम पार पडले. यानंतर विठोबा रखुमाईच्या प्रतिमा पालखीत ठेवून टाळ मृदंगाच्या गजरात संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीस ठाणेदार अनिल गोपाळ आणि सरपंच अनिता खेडकर यांच्या हस्ते पूजन करून सुरुवात करण्यात आली. मिरवणूक तेलीपुरा, जैनपुरा, देशमुखपुरा आणि मुख्य बाजारपेठ मार्गे काढण्यात आली. गावातील असंख्य भाविकांनी विठोबा रखुमाईचं दर्शन घेऊन प्रसादाचा लाभ घेतला. सोमवार दिनांक सात जुलै रोजी विष्णू महाराज तेलंगणा यांचं काल्याचं कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये गावातील भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या पुरातन विठोबा रखुमाई महादेव मंदिरातील मूर्ती प्राचीन असल्यानं दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. या कार्यक्रमाला हरिभक्त परायण दहीकर महाराज, लखमाजी महाराज सुकळी नंदापूर, गायनाचार्य गोपाल भाऊ सारसे भाऊ काठेवाले, गोविंदा भाऊ सारसे, डॉक्टर गोपाल महाराज खंडारे, नागोराव चिकटे, कृष्णा नानोटे, राजू नानोटे, श्रीराम महाराज दिनवानाळे, मृदंगवादक हरिभक्त परायण कपिल महाराज शेळके मोरगाव, काकड जय भवानी हरिपाठ मंडळ बोरगाव मंजू यांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमाचं आयोजन धीरज महाराज काळे तसेच विठ्ठल रखुमाई महादेव संस्थानचे सर्व पदाधिकारी आणि सहकारी यांनी परिश्रमपूर्वक यशस्वीपणे पार पाडले. यावेळी बोरगावहून आलेल्या मृदंगवादक टाळकरी व हरिपाठ मंडळाच्या संस्थांच्या वतीनं स्वागतही करण्यात आले. India news R seven Devendra Wadewale, Borgaon Manju.